संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये गेले 4 दिवस उपोषणाला बसले आहेत. सातत्यानं उपोषण करून त्यांची प्रकृती दिवसेंदिवस नाजूक बनत चाललेली आहे. परंतु महाराष्ट्र शासन हे जाणून बुजून सर्व पुरावे हे नजरेसमोर येऊन देखील मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सातत्यानं टाळाटाळ करत आहे. हे वेळ काढू धोरण अवलंबण्यापाठीमागं, याच्या पाठीमागं कोण झारीतला शुक्राचार्य आहे हा समाजाच्या आता ध्यानात आलेला असून मनोज जरांगे पाटील यांच्या जर प्रकृतीला काही धोका पोचला तर संपूर्ण मराठा समाज महाराष्ट्रात रस्त्यावर उतरेल आणि प्रचंड मोठा उद्रेक होईल आणि हा जनक्षोभ थांबवणं प्रशासनाला जिकिरीचं होऊन बसेल. आम्ही आज आमच्या सांगली जिल्ह्याच्या सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून आमच्या भावना जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे पोचवलेल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना या निवेदनाद्वारे सांगितलं आहे की त्वरित प्रशासनाला आमच्या भावना कळवून प्रशासनाच्याकडून मनोजदादा जरांगे पाटील यांचा उपोषण थांबवण्यासाठी त्वरित हालचाल व्हावी व मराठा समाजाला ज्या सातत्यानं 13 महिने ज्या योग्य आणि न्याय मागण्यासाठी समाज संघर्ष करीत आहे त्या मागण्यांची दखल घ्यावी ही विनंती सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो आणि मनोजदादांच्या प्रकृतीची पुन्हा एकदा खबरदारी घेऊन शासनाने त्वरित हालचाल करावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा,
लाख मराठा.
लढे.